नमस्कार मी punjabdakh आज राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे एक तारखेच्या नंतर म्हणजे एक अ, एक डिसेंबरला राज्यात ढगाळ वातावरण येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला सांगतो निसर्ग तुम्हाला संकेत देत आहे. तुम्ही बघा आज तुमच्याकडे वारं सुटला असेल बघा. आज जर समजा असे हे वारं आणखीन काय होतं तीन दिवस सारखं वाहू लागतं. तीन दिवस वारं जोराने वाहू लागलं की आपण म्हणायचं आता चार ते पाच दिवसात आभाळ निघणार आहे. हा अंदाज तुम्हाला निसर्ग निसर्गातूनच येत आहे म्हणून हे लक्षात येते का? म्हणजे निसर्ग शेतकऱ्याला अंदाज येत आहे म्हणजे सॅटेलाईट नसलं तरी काही गरज नाही. तर सर्व शेतकऱ्या या ठिकाणून परत एक अंदाज देणार आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे आ- एक डिसेंबर ज्या नंतर राज्यात वा ढगाळ वातावरण राहणार आहे. पण दोन तारखेच्या नंतर राज्यामध्ये राज्यात मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान सात आठ डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे? अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण हा नेमका पाऊस कुठं राहणार आहे तुम्हाला सांगतो. राज्यात तीन डिसेंबरला म्हणजे तीन डिसेंबरला काय होणार आहे तो पाऊस नांदेड जिल्हा अहमदपूर उदगीर त्याच्यानंतर अं, इकडं अंबाजोगाई परळी लातूर जिल्हा त्याच्यानंतर केज इकडं धाराशिव त्याच्यानंतर तो अं, पंढरपूर त्याच्यानंतर ह्या भागामध्ये दोन तीन चारच्या दरम्यान ह्या भागामध्ये पावसाचं वातावरण म्हणजे तिकडे पा- थोडाफार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र चार डिसेंबर ते आठ डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये म्हणजे अं, राज्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की यावर्षी नाही पुढच्या वर्षी देखील लक्षात घ्यायचं की राज्यामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान राज्यात दरवर्षी पा अवकाळी पाऊस येणार हे कायमचं वहीमध्ये लिहून ठेवा असं म्हणत असतो. आणि तुम्ही बघू शकता ही तारीख आलेली आहे. म्हणून सांगतो आता ह्या म्हणजे चार ते सात डिसेंबर दरम्यान तुम्हाला सांगतो सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा त्याच्यानंतर सावंतवाडी त्याच्यानंतर अं, राधानगरी त्याच्या अं, त्याच्यानंतर पुणे दौंड अं, स- सातारा जत पंढरपूर पुन्हा त्या लातूर जिल्हा अं, बीड जिल्ह्याचा क- कडाष्टीपर्यंत पुन्हा तसा तो संगमनेर तिकडं कोकणात त्याच्यानंतर अं, तो पाऊस तसाच य- इकडं जळगावकडं म्हणजे म- तिथं संभाजीनगर पुन्हा त्याच्यानंतर वैजापूर गंगापूर शिर्डी या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र सर्वदूर पाऊस पडणार नाही फक्त हे जे भाग सांगितला आहे आणखीन परत एकदा सांगतो नाशिक जिल्ह्याच्या अलीकडे संगमनेर सिन्नर त्याच्या अं, सिन्नर त्याच्यानंतर शिर्डी श्रीरामपूर गंगापूर त्याच्यानंतर कोकणपट्टी अहम अहमदनगर जिल्हा त्याच्यानंतर पुणे जिल्हा त्याच्यानंतर सातारा जिल्हा सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा त्याच्या अं, त्याच्यानंतर अं, धाराशिव जिल्हा जत पुन्हा पंढरपूर अं, पंढरपूर का- आष्टी त्याच्यानंतर इकडे केज इकडं लातूर अंबाजोगाई उदगीर अहमदपूर नांदेड या भागामध्ये राहणार आहे. आणि उर्वरित राज्यात मात्र पाऊस काय होणार म्हणजे विदर्भात कुठंतरी तुरळक ठिकाणी थेंब येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त ह्या पट्ट्यामध्येच फक्त पाऊस असा चांगला पडणार आहे. म्हणजे हे असा ना म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा एक पश्चिम महाराष्ट्र आणि इकडल्या साईडच्या पट्ट्यामध्ये जे गावाचे नाव सांगितले त्या भागाकडे जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र च्या दोन ते सात डिसेंबर दरम्यान फक्त या पट्ट्यामध्ये पाऊस येणार आहे. उर्वरित राज्यात मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. जळगाव जिल्ह्यात बुऱ्हाणपूर तसेच या जिल्ह्यामध्ये तिकडल्या भागात थोडा पाऊस पाऊस आहे. जळगाव बुऱ्हाणपूर त्या भागात देखील थोडा पडणार आहे. पण सर्वदूर पडणार नाही. फक्त हे जे भागात गावाचे नाव सांगितले त्या तितक्या एरियात तीस किलोमीटरच्या एरियानं पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र उर्वरित मात्र विदर्भ झालं विदर्भाचा इकडला भाग विदर्भ आणि पूर्व विदर्भाचा अंशतः ढगाळ राहील. तुरळक ठिकाणी कुठंतरी असे थेंब येतील म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.